नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा pik vima बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. तर त्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, का शेतकऱ्यांना हा pik vima मिळालेला नाही आहे? मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी तक्रार देखील केली होती, परंतु काही काही शेतकऱ्यांचे नावं देखील सर्वेमध्ये आलेले नाहीत. मग या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? पीक विम्यासंदर्भात बरेचसे प्रश्न हे सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहेत. काही शेतकऱ्यांना कमी पैसे आले, काही शेतकऱ्यांना जास्त पैसे आले, तर काही शेतकऱ्यांना पैसे देखील आले नाही. तर अशा प्रकारचे बरेचसे मतभेद शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या मोबाईल नंबरद्वारे, म्हणजे तुम्ही pik vima भरताना जो मोबाईल नंबर दिला होता, तर त्या मोबाईल नंबरद्वारे तुम्ही तुमचं pik vima स्टेटस नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, मग त्या स्टेटसमध्ये तुम्हाला pik vima नेमका का मिळालेला नाही आहे, pik vima समजा जर तुम्हाला रक्कम आलेली आहे तर ती नेमकी कोणत्या पिकाची आहे, तुम्ही तक्रार कधी दिली होती, ती किती टक्क्याने मंजूर झाली. तर मित्रांनो, हे नेमकं आपण कशा पद्धतीने आपल्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करायचं याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, व्हिडिओ बनवायला देखील मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या जवळच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, आता सर्वात अगोदर बघूया की pik vima स्टेटस नेमकं आपण कशा पद्धतीने चेक करायचं.
मित्रांनो, यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला इथे गुगलवरती सर्च करायचे PMFBY. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला हेच सर्च करायचे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे 1 नंबरला लिंक दिसेल बघा, pmfby.gov.in. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरतीच जायचं आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, मी जे जे सांगतोय ते पूर्णपणे तुम्हाला प्रोसेस अशीच करायची आहे. तर मित्रांनो, इथे 6 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तो म्हणजे पहिला फार्मर कॉर्नर, दुसरा कॅल्क्युलेट, तिसरा रिपोर्ट क्रॉप लॉस, त्यानंतर चौथा ॲप्लिकेशन स्टेटस, त्याच्यानंतर टेक्निकल गिव्हन्स व त्याच्यानंतर वेदर डाटा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला इथे 1 नंबरचाच ऑप्शन देण्यात आलेला आहे, तो म्हणजे फार्मर कॉर्नर. तर मित्रांनो, तुम्हाला या फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता farmer application for crop insurance application log in from your account to continue. आता मित्रांनो, तुमचं या वेबसाईटला रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला डायरेक्टली येथे लॉग इन करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल की आपलं रजिस्ट्रेशन नेमकं आहे की नाही, तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गेस्ट फार्मर या ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही pik vima भरताना जी पण काही तुमची pik vima पावती आलेली आहे, तर त्या पावतीवरती जसं तुमचं फुल नेम आलेलं आहे तसंच तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, पासबुक नेम टाकायचं आहे, रिलेशनशिपमध्ये सन ऑफ, वाईफ ऑफ, तुमचं जे पण काही रिलेटिव्ह नाम असेल, नेम असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या पावतीवरती जो मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं वय टाकायचं आहे, कास्ट कॅटेगरी टाकायची आहे, जनरल, ST, SC, OBC जी असेल ती. त्याच्यानंतर जेंडरमध्ये मेल फिमेल जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये मित्रांनो तुम्ही म्हणजे छोटे शेतकरी आहात का मोठे, म्हणजे मोठे क्षेत्र आहे तुमची जमीन, तर मित्रांनो ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे फार्मर कॅटेगरी, तर मित्रांनो इथे तुम्हाला ओनर टाकायचे हे लक्षात ठेवा. आता मित्रांनो तुमचं स्टेट म्हणजेच आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे ते महाराष्ट्र राज्य निवडायचे, जिल्हा, तालुका आणि आपलं गाव निवडायचे. त्याच्यानंतर ॲड्रेसमध्ये सुद्धा आपल्या गावाचंच नाव टाकायचे, पिनकोड टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फार्मर UID, तर मित्रांनो येथे क्लिक करून तुम्हाला इथे आपला आधार नंबर येथे ID नंबरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर बँक डिटेल्स टाकायचे आहेत आणि मित्रांनो संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर कॅप्चा फिल करून क्रिएट अ युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो एवढं केल्याच्यानंतर तुमचं या वेबसाईटला रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आता मित्रांनो रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर आपल्याला पीक विमा नेमका कोणता, कधी व कसा मिळणार आहे हे पाहण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला परत याच वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे एकच नंबरला आपण जो पाठीमागे ऑप्शन निवडला होता तो म्हणजे फार्मर कॉर्नर. तर मित्रांनो याच फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत मित्रांनो आपण पाठीमागे जे दोन ऑप्शन बघितले होते, लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर, तर मित्रांनो तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर याच ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे जो मोबाईल नंबरने तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता मित्रांनो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅप्चा भरायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तर मित्रांनो तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो मी इथे OTP इथे बघू शकता, मला OTP आलेला आहे. तर मित्रांनो हा OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. मित्रांनो OTP टाकल्याच्या नंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता 9159 रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. तर तो नेमका कोणत्या पिकाचा आहे, कशा पद्धतीने मिळालेला आहे व ज्यांचा पेंडिंग आहे तर तो पेंडिंग कशा पद्धतीने पाहायचा, आता याच ठिकाणी येथे संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि येथे या ठिकाणी मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता ॲप्लिकेशन नंबरमध्ये आपला पॉलिसी नंबर दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपलं कोणतं पीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता सोयाबीन आहे. त्यानंतर किती भरलेला आहे तर 1 एकर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे पॉलिसी स्टेटस ही अप्रूव्ह आहे का नाही हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. जर अप्रूव्ह असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे क्लेम डिटेल्स म्हणजे आपण तक्रारीबद्दल माहिती कशी जाणून घ्यायची, तर तुम्हाला इथे व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपला इथे अकाउंट नंबर दाखवलेला आहे, त्याच्यानंतर क्लेम टाईप देखील दाखवलेला आहे आणि क्लेम अमाऊंट म्हणजे आपली जी तक्रार केली तर त्याची अमाऊंट देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, इथे क्लेम डेट म्हणजे तक्रारीची तारीख देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे क्लेम स्टेटस म्हणजे आपलं जे पेमेंट आहे तर ते पेंडिंग आहे का आपल्या खात्यावरती आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे आणि त्याचा UTR number देखील आलेला आहे. याच्याद्वारे तुम्ही तुमचं ट्रान्झॅक्शन स्टेटस देखील चेक करू शकता. आता मित्रांनो, हा झाला सोयाबीनचा पीक विमा. आता जो दुसऱ्या पिकाचा पीक विमा आहे तर तो नेमका कशा पद्धतीने चेक करायचा, तर मित्रांनो याच्याच खाली या ठिकाणी बघू शकता येथे कापूस म्हणजेच कॉटन या ठिकाणी देण्यात आलेला आहे 0.4 R म्हणजेच 1 एकर. तर मित्रांनो, याचे देखील पॉलिसी स्टेटस तुम्ही इथे बघू शकता अप्रूव्ड दाखवलेला आहे. तर मित्रांनो, याचं देखील स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता इथे क्लेम टाईपमध्ये इथे या ठिकाणी हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर क्लेम अमाऊंट देखील बघू शकता इथे फक्त आणि फक्त 1 एकर म्हणजे 40 गुंठे कापसासाठी 7012 रुपये या ठिकाणी क्लेममध्ये दाखवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जी तक्रार केली ती त्याचा जो सर्वे झाला तर या ठिकाणी ती तारीख देखील आलेली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं जे पेमेंट आहे तर ते आपल्याला मिळालेलं आहे की नाही, तर हे इथे बघू शकता पेमेंट सक्सेस आहे आणि याचा UTR number देखील मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा आला का नाही हे देखील चेक करू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला समजलं की पीक विमा नेमका आपण कशा पद्धतीने चेक करायचा. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं काय दाखवत आहे तर नो क्लेम दाखवत आहे. तर नो क्लेम कशामुळे दाखवत आहे, तर मित्रांनो त्यांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांनी तक्रार तर केली होती परंतु पीक विमा कंपनीचे जे अधिकारी आपल्या शेतीपिकांची पाहणी करायला येत असतात तर मित्रांनो त्यांचा तो सर्वे झाला नसल्याकारणाने त्यांचं येथेमध्ये क्लेम नो क्लेम दाखवत आहे. आता मित्रांनो, आपण हे जे 2023चं बघितलं तर मित्रांनो आपण पाठीमागचा देखील विमा बघू शकतो की आपल्याला नेमका मिळालेला आहे की नाही. मित्रांनो, सेम हीच प्रोसेस आहे. मित्रांनो, तुम्हाला मी अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.